अरे 2000 बोला.
केवढ्याला घेतलं मग आता हे?
1400.
तर मित्रांनो, 2000 सांगायची किंमत होती, दादांनी बार्गेनिंग करून 1400 ला खरेदी केलंय.
म्हणजे 1000 सांगा जातो.
एकाचे जोडी 4.5 ला दिली मग आता.
हा, 4600.
तर बच्चा असेल, दूध त्याचं बच्चा आहे ना. काय किंमत सांगायची होती याची?
याचे 500 रुपये.
त्यांनी केवढ्याला बोलले होते?
त्यांनी गण 1200 1300 करा.
नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी, मेंढी आणि bokad यांचे भाव पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे लहान बच्चे आणलेत. गावरान जातीमध्ये माल आणत असतात कायम. माल बघा टॉप क्वालिटीमध्ये आणतात, नेहमी sakri मार्केट येतात. म्हणजे जवळजवळ मी धुळे जिल्ह्यामध्ये जे मार्केट आहेत ते सर्व मार्केट दादा ते कव्हर करत असतात. पण sakri मार्केटमध्ये जो माल आहे टॉप क्वालिटीमध्ये माल आणतात. दर शुक्रवारी मार्केटला तुम्हाला मार्केटच्या सुरुवातीला म्हणजे हा बघा हा गेट आहे आणि या ठिकाणी या जाळीजवळ दादा ते कायम येऊ असतात. बघा मी लोकेशन तुम्हाला सांगून देतो, जे नेहमीचे व्यापारी आहेत यांचे लोकेशन तुम्हाला सांगून देतो. तुम्ही डायरेक्ट यांना येऊन भेटायचं जर तुम्हाला बल्कमध्ये माल खरेदी करायचा आहे तर. नेहमी पिलं आणत असतात. पिलं बघा खूप सुंदर पिलं असतात त्यांच्याकडे. नेहमी नेहमी तुम्ही जेवढा माल मागणार तेवढा गावरांमध्ये माल आणत असतात आणि घरपोच सुद्धा माल हे देत असतात. पिलं खूप छान क्वालिटीमध्ये. काय भाव खाल्लेला आहे आज?
3-3 हजार.
3-3 हजार रुपये सांगायचे. लॉट मध्ये आलं करूनच घेतो आपण.
हा हा, करून घेतो आपण.
किती नग आणलेत आज?
आज 23.
23 नग आणलेले आहेत.
हा
दर शुक्रवारी बाजारला आपण कमीत कमी 30-40 नग आणत असतो.
हा, 40 नंग, 30 40 30.
बरं, तुम्ही सर्व बाजार फिरतात, पण कोणत्या बाजारात माल जास्त आणतात तुम्ही?
हा, sakriच्या बाजारमध्ये.
कारण की माल लवकर विकला जातो आणि माल जास्त क्वांटिटी मध्ये येतो.
हा, एक गोट फार्मवाले बी येतात तिथे.
हा, गोट फार्मिंग वाले जास्त येतात माल घ्यायला.
हा हा.
बरं, तुमचं नाव सांगा ना एकदा, तुमचा मोबाईल नंबर.
गाजी काठी. 9022031170.
जर समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि मालाची मागणी केली तर माल तुम्ही अवेलेबल करून देणार का तेवढा?
हा हा, देणार देणार.
तर मित्रांनो, दादा त्यांचं कसं व्यापारी लाईनचं काम आहे, शेतकऱ्यांच्या फार्मवर जाऊन माल गोळा करतात, ते माल क्वांटिटी मध्ये गोळा करतात आणि पिल्ल पाहून पाहून जमा करत असतात. आणि या ठिकाणी बघा, जर तुम्ही त्यांना मागणी केली की दादा आम्हाला एवढा एवढा माल पाहिजे तर 100% गावरान जातीमध्ये माल ते अवेलेबल करून देतात. पिल्ल खूप छान आहेत बघा, माल मस्त आणलाय मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे सगळा. तर मित्रांनो, हे दादांते सुद्धा दर शुक्रवारी sakri बाजारला येतात. आणि दादा त्यांचं कसं आहे मित्रांनो, थोडासा मोठा माल आणतात, म्हणजे 2 महिन्याच्या पुढचा माल दादा ते नेहमी आणत असतात. बघा या ठिकाणी जे व्यापारी आहेत यांनी ना वाटे पाडून घेतलेत असे, दादा तू 1 दिवसाचा माल घे, 10 दिवसाचा माल घे, मी 1 महिन्याचा घेतो, काही 2 महिन्याचे, काही 3 महिन्याचे, म्हणजे असं एक वेगवेगळी त्यांची ना बॅच तयार झालेली आहे. तर तुम्हाला जसा माल पाहिजे तसा या ठिकाणी माल भेटून जात असेल मित्रांनो. पिलं बघा, पिलं खूप छान आणले त्या ठिकाणी, मोठा माल आहे हा, चारा खाते bokad आहे टोटल. पाऊस चालून गेला मित्रांनो, बाहेर पावसाचं वातावरण थोडं.
ते दादांचे सुद्धा नेहमी sakri मार्केटला येतात. दादा तुमचं नाव सांगा ना सुरुवातीला.
गालिब.
गालिब. कुठून आहे दादा आपण?
हो, दोंडाईचा.
दोंडायचे याचेच आहे.
हो.
बरं, आपला मोबाईल नंबर?
7498034296.
बरं, आता जो माल आणला किती महिन्याचा आहे?
हे लगभग 4-4 महिन्याचे आहे.
3-3 4-4 म्हणजे 2 महिन्यापासून 4 महिन्यापर्यंतचा माल आहे, बरोबर आहे?
हा, 3-3. हो हो हो, शिंगडा फुटून झाले.
शिंग फुटलेले आहेत बुवा. तर व्यापार लाईन आहे आपली, बरोबर आहे?
हो हो.
काय किंमत सांगितली आज?
यांची 4,500-4,000.
4,500-4,000 सांगायचे, प्लॉट मध्ये खरेदी केला तो जाणार आहे.
हो हो, कमी जास्त होऊन जाणार.
तर मित्रांनो कसं आहे, जे नेहमीच व्यापारी येतात ना ते 100% बार्गेनिंग करून घेतात, कारण की त्यांना कसं माहिती का, 2 पैसे जण का मागे भेटले ना माल सोडून मोकळे होणार माणसं राहतात. पिलं बघा, निवडून पिलं आणलेलं राहतात. मोठा माल आहे मित्रांनो, एक पाळण्याला एक फार्मिंग साठी पाळण्याला एक या ठिकाणी माल दादा त्यांनी आणलेला आहे. तर मोबाईल नंबर मी सगळे डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल, तुम्ही त्यांना फोन लावून जे काही चौकशी आहे मालाची करू शकतात. खूप छान क्वालिटी मध्ये पिलं आणलेत बघा. माल बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. म्हणजे बच्चे पाहताना तुमची स्वतःची जबाबदारी असेल की गॅरंटी पाहून बच्चे घेऊन घ्यायचे. पण जर समजा तुम्हाला sakri बाजारातला जो काही माल हा सेट करायला प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या फार्मवर गव्हर्नमेंटच्या बॅचेस होत असतात मित्रांनो, ट्रेनिंग होत राहते. तर तुम्ही 8484810500 या नंबरला संपर्क करून ट्रेनिंग घेऊ शकतात. आणि जर तुम्ही एकदा ट्रेनिंग घेतली तर हा माल तुम्ही आरामामध्ये सेट करू शकतात. माल बघा, खूप सुंदर माल आणला दादांनी, पिलं छान आहे. तसंच मित्रांनो नेहमीप्रमाणे दादांनी या ठिकाणी माल आणलेला आहे. हे दादांचे सुद्धा दर शुक्रवारी sakri बाजाराला येत असतात. मित्रांनो हे मी सुरुवातीचे जे 5 व्यक्ती दाखवणार आहे तुम्हाला, 5-6 व्यक्ती, यांचं कसं आहे sakri मार्केट फिक्स आहे आणि इतर बाजार सुद्धा कव्हर करतात ते, पण sakri मार्केटला ते खूप मोठ्या प्रमाणात माल आणत असतात. पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, तरी सुद्धा आपण व्हिडिओ कव्हर करणार आहोत. पिल्ल बघा, खूप सुंदर पिल्ल आहे, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. माल कसा एक जवळजवळ 3 महिन्यापासून तर 6 महिन्यापर्यंतचा दादांकडे माल आलेला आहे. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, फार्मिंग साठी पाळण्याला एक बच्चे आहेत. पाऊस जोरात चालून गेलेला आहे बाहेर, तुम्हाला दिसत असेल हे बघा, झाकझुक सगळं चालून गेलेलं आहे, पण तरी सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर आज जो माल आणलाय तुम्ही काय रेंज सांगायची?
हा, ते 3.5 सांगताय, 3 प्रमाण देऊन दिले.
या वर्षाचा पहिला पाऊस आहे वाटतं ना, पहिला पाऊस पडतो मित्रांनो या वर्षाचा.
हा ना हो.
4000 सांगायचे आहेत, पण 3 3.5 3000 देऊन मोकळे होणार आहेत. पण बॅच मध्ये घेतला तर बार्गेनिंग होऊन जाते आपल्याकडे. तर मित्रांनो बघा, बॅच मध्ये घेतला तर 3000 सुद्धा ते कमी जास्त करून घेणार आहे. रोखटोक सांगून दिले 3000 सोडून मोकळं व्हायचं, कारण की पाऊस जर चालू झाला ना तर माल सांभाळण्या या ठिकाणी जीवावरून जातं, कारण की मार्केट ओपन आहे मित्रांनो, टोटल मार्केट ओपन आहे. मार्केट बघा एकदा, या ठिकाणी आहेत गोडाऊन आहेत मार्केटचे, पण खूप मध्ये असल्या कारणाने लोक त्या ठिकाणी वळायला थोडासा म्हणजे वळत नाही या ठिकाणी. पिलं खूप छान आहेत, एक नंबर माल आणला. दा तुमचं नाव सांगा ना एकदा.
जितू आबा पारदी.
जितो आबा पारदी, बरोबर. तुम्ही गाडी भरून आता डायरेक्ट आपला नंबर सांगा ना एकदा.
तुमचा नंबर तुम्हाला माहिती.
मोबाईल नंबर पाठ नाही का?
हा, गाडीकडे आहे ना आपली.
गाडीकडे आहे ना. तर मित्रांनो त्यांच्या गाडीकडे जाऊन जितो आबा पारदींचा नंबर मी एकदा घेऊन घेतो, कारण कसं आहे त्यांना पाठ राहत नाही, पण नंबर मी घेऊन घेतो मित्रांनो.
हा, काय
पिलं बघा, पिलं खूप छान आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी मित्रांनो जितो आबा पारदांची वाईफ आलेली आहे, त्यांनी सुद्धा त्याच्या रेंज मध्ये माल आणला. पिलं बघा, पिलं मोठे आहेत मित्रांनो, एक नंबर माल आहे सुद्धा.
कारण कसं जोडी येते, नवरा बायको जोडी येत असते. ताईंकडे थोडासा मोठा माल आहे बघा, त्यांची मिसेस आहे. बरं, ताईंकडे जो माल आहे त्याची काय रेंज सांगितलेली आहे?
नाही, त्यांना विचारून घ्या, त्यांना विचारून घ्या.
तर मित्रांनो रेंज ताईंना माहिती असेल. पिलो खूप छान आहे त्या ठिकाणी.
नाही पुरा ठीक आहे.
तर या ठिकाणी बघा मित्रांनो, खरेदी सुद्धा चालू आहे या ठिकाणी. पाव पण केवढ्याला मागतात ते,
सोडा.
किती नग मागतायत ते, किती मागतायत?
हा त्या 10 मांग राहणार,
10 नग मागतायत. काय भावाने मागितले?
त्या 100 कम 3000 प्रमाणे मांग राहणार.
अच्छा, 2900 ने मागितले.
हा आम्ही 3.5 सांगितलं.
तुम्ही काय बोलले? 3.5 सांगितले. तर मित्रांनो 3.5 सांगितले, 2900 ने मागणी झालेली आहे. पाव आपण शोधा कुठंपर्यंत होतो. कुठून आहे दादा?
संगमनेर.
संगमनेरचे. 3300 ने बोलले तुम्हाला. तर मित्रांनो 3300 रुपयाने बोलले. पाहू आपण आता कुठं होतो, कुठंपर्यंत शोधा होतो या ठिकाणी. तर मित्रांनो 3200 3200 म्हणत होते, पण कसं आहे त्यांच्याकडे एक जोडीदार आला होता. किती? 3 ने मागितले.
3 झाला वर.
किती मागितले?
10 10 10 10.
6 का 10? 10 नग. तर मित्रांनो 3000 आणि 10 नग मागून घेतलेले. त्या ठिकाणी शोधा डन झालेला आहे. चांगला मागून घेतलाय, पिलं चांगले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो 2900 प्रमाणे 10 नग देऊन दिलेले. माल चांगला आहे बघा, म्हणजे 30,000 मध्ये गडी राऊंड फिगर 29-30,000 मध्ये 10 नग सोडून दिले. पिलं बघा, पिलं मोठे आहेत, एकदम फार्मिंग साठी पाळण्याला माल राहतो. एक नंबर माल घेतला दादांनी. तर मित्रांनो या ठिकाणी ना 3 बोकडांचा शोधा झालेला आहे. मोठा माल आहे, 12 महिन्याच्या आसपासचं वय मित्रांनो, 12 महिन्याचा पुढचा येऊन जाईल. पिलू खूप छान आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली तुम्ही?
सुरुवातीला का 20,000 रुपये.
हा, 20,000 रुपये तिघांचे. केवढ्याला घेतला आता?
अजून बाकी आहे.
बाकी व्यवहार. तर मित्रांनो 20,000 रुपये तिघांचे बोललेले आहेत. पाहू आपण केवढ्याला व्यवहार होतो या ठिकाणी. व्यवहार चालू आहे. माल मस्त आहे मित्रांनो, बघा पिलं छान आहेत. चालद्या, काय अडचण नाही, काहीच अडचण नाही, चालद्या बिंदास. तर थोडेसे लाजता येते. व्यवहार डन झाल्यावर आपण दाखवू या ठिकाणी. तर मित्रांनो मोठा माल घेतलेला आहे, थोडी मचमच चालू आहे या ठिकाणी. पिलं सुंदर घेतले. 2 मिनिटं किती घेतलेले तर या ठिकाणी त्यांनी मोठा माल घेतलेला आहे, बराच माल घेतलेला आहे बघा. मोठा माल सुद्धा घेतलेला आहे या ठिकाणी दादांनी. पिलं छान आहे. जवळजवळ एक मला 10-12 नग, 10-12 नग या ठिकाणी दिसत आहेत. पिलं खूप सुंदर आहे बघा. पाहू आपण नेमकी कटिंग साठी चालला का पाळण्यासाठी चालला एवढा मोठा माल, ते सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी आपण. त्यांचं थोडीशी मसमस चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो लांबकणीच्या दादांनी कार्यक्रमासाठी 10 बोकड या ठिकाणी sakri बाजारातून खरेदी केलेले आहेत. लांबकणीचे सरपंच आहेत दादा. ते पिलं बघा, पिलं खूप छान घेतलेले, मोठा माल घेतलेला आहे या ठिकाणी. बरं, सरासरी काय कानाने माल घेतलाय आज?
आज 10, 11, 12 पर्यंत.
11,000 रुपयाप्रमाणे सर.
10, 11, 12 हजार प्रमाणे 12 महिन्याचा वरचा माल आहे.
12 महिन्याचा, काही 1.5 वर्षाचे आहे.
तर मित्रांनो 12 महिन्याचा वरचा माल आहे, म्हणजे 2 दात 4 दात असा माल आहे. सरासरी 10,000 10-11 हजार रुपये नगाने सगळा माल टाकून घेतलाय. sakri बाजारातून माल टाकलाय. कार्यक्रम आहे त्यांच्या वडिलांचा, तेवढ्यासाठी माल घेऊन चाललेले आहेत. पिलं सुंदर आहेत बघा, एक नंबर माल घेतलाय आणि या ठिकाणी. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरा आले, चराईमधला माल आहे, त्यामुळे त्यांच्या अंगाचे बोचकले गेलेले आहेत, काट्यांमध्ये फिरलेले आहेत. या ठिकाणी यांचा शोधा चालू आहे. पाहू आपण काय किंमत मागतायत. माल चांगला आणलेला आहे.
केवढ्यान मागितला?
7,000 5,000.
5,000 रुपये कानाने. केवढ्यान बोलतायत?
7.5.
7.5.
7.5.
7.5. तर मित्रांनो 5 ने मागून घेतलेला आहे, 7,500 रुपये सांगायची किंमत आहे. पिल्लं चांगले, टोटल माल मागून घेतला मित्रांनो. काय अपेक्षा आहे शेवट? काय अपेक्षा आहे?
7.5 फायनल सांगितलं.
फायनल 7.5 फायनल आहे. चांगला मागून घेतलेला मित्रांनो, काय अडचण नाही. 8.75 हजार मागून गेलेली जोडी तरी दिलेली नाहीये. तो आपण कितीला व्यवहार डन होतो या ठिकाणी?
नाही,
बरोबर नाही मोडला नाही. तुम्ही व्यवस्थित मागा.
द्यायचे काय मग? काय द्यायचे? काय द्यायचे?
7-7 हजार लाईल फायनल. फायनल 7.
5,500 नाही दिल का?
5.5 ने मागून घेतलेला नाही सांगितलं. काय अपेक्षा आहे शेवट मग?
7,000.
7ला जायलाच पाहिजे. तर मित्रांनो 7ची जडी आहे त्यांची, 5.5 ला मागून घेतलेला, माल सोडलेला नाही. पिलं चांगलं होतं बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाण्याला एक माल आणलाय. पिलो का पिलो खूप सुंदर आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो. क्वालिटी खूप छान आहे. माल बघा, माल मस्त आहे. जवळजवळ 7-8 नग दादांनी आणलेले आहेत. म्हणजे एक छोटे छोटे मेंढी पालक वाले आहेत ना, ते सुद्धा या ठिकाणी मार्केटला माल आणत असतात. काय कान सांगितलंय?
हा?
काय कान माल बोललेत?
नाही, अजून काही नाही मागत.
सांगितलेलं नाही अजून काही.
नाही.
काय अपेक्षा आहे, केवढ्यापर्यंत जायला पाहिजे?
तिथे का 5, 5.5 पाच झाला पाच.
5-5.5ची अपेक्षा आहे आपल्याला, पण कमी जास्त आले तर सोडून मोकळं व्हायचं.
हा हा, मग काय जसं.
तर मित्रांनो आता आले दादा, ते 5-5.5ची अपेक्षा आहे दादांना, पण जर कमी जास्त आलं तर सोडून मोकळं होणार आहे. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आणलेला आहे या ठिकाणी. तर दादांनी बघा हा एक कोकरू खरेदी केलेला आहे कटिंग साठी. माल खूप छान आहे, काळ्या रंगामध्ये माल आहे. या ठिकाणी सौदा डन झालेला आहे. तर केवढ्याला बोलले होते ते तुम्हाला?
ते 9,000 बोलत होता.
केवढ्याला टाकला दादा आता?
7,000.
7,000ला. तर मित्रांनो बघा 9,000 बोलले होते, पण रोखटोक व्यवहार करून घेतलाय. 7,000ला माल टाकून घेतलाय. पिलं सुंदर आहेत बघा, या ठिकाणी व्यवहार डन झालेला आहे. एक नंबर माल घेतलेला आहे. तर या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. थोडासा व्यवहार अडकलाय दादांचा. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. आपण केवढ्याला सौदा झालेला आहे, हा लाईव्ह सौदा दाखवण्याचा प्रयत्न करेल या ठिकाणी. थोडीशी झिकझिक चालू आहे. पिलं खूप सुंदर आहे. केवढ्याला जोडी बोललेले? केवढ्याला बोलले जोडी?
8.
8,000ला. दादा केवढ्याला मागितले आपण?
7.5.
7.5ला. करून घ्या ना मग, काय लांब देत ना काय एवढं. मित्रांनो 8,000ची आयडी आहे, 7.5ला मागून घेतलेला आहे. पिलं सुंदर आहेत. पाहू आपण काय म्हणतात दादा ते. 500 वरून शोधा थोडासा मागे पुढे होतोय त्यांचा. हे बघा टोकन देत आहेत, टोकन घ्यायला तयार नाही आहेत. 4,000 रुपये कानाचे सांगतायत आणि समोरचा व्यक्ती 7.5ला म्हणजे 3700, 3500, 3600, 3400 कानाने मागतोय. पाहू आपण आता काय करतात दादा ते. 8ची जडी आहे त्यांची. पिलं खूप छान आहे, तो काही हरकत नाही पिलांना. माल मस्त आहे या ठिकाणी, बरबक्कम माल आहे. पण पाहू आता शेवटी काय होतं. शोध आहे, ज्याचा त्याचा शोध आहे. 7,500 रुपये दिलेले आहेत. 7,500 रुपये दिलेले आहेत. 500 वरून शोधा अडकतोय. 7.5 दिलेले आहेत, 500 वरून शोधा अडकतोय. पाहू आपण.
द्यायचा का तुला तेवढ्या?
कलाकार माणूस इतकं ताण करू राहिला.
तुम्हाला 100 कमी सांगणार सांगते.
700-900 मागतायत दादा, ते 100 कमी म्हणतायत, 700-900 मागतायत. 7,500 रुपये दिलेले आहेत त्यांनी. हो, आपण कुठेपर्यंत होतो सौदा शेवटी.
काका, नको हे करू. अरे पाच जरा तुझ्या मागाल प्रमाणे मी वाढून दिले, ठीक आहे.
100 रुपये वरती दिले त्यांनी.
माणूस काय विचार करतो, काय 5, 50, 100 ला ते हे करायचे.
400 रुपये मागितले होते, 100 दिले त्यांनी वरती. 300 रुपयावरून सौदा थोडासा मागे पुढे होतोय आता. पाहू आपण काय सीन होतो, काही नाही, उचलून घेऊन चालले आहेत माल.
नाही जाऊ दे, ते मन काय राव, अरे बस त्याला पाणी बिणी पिना पाचशी त्याला हा त्याला तुझ्या मागीलवर नाही, तितकं तितकं देऊन राहिलाय.
काय बजना बजना काय त्याच्यामध्ये
नाही तेवढं
हं? काय भाव चालू आहे?
अजून 300 रुपये दे. नाही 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 भाऊ, 300 दे.
अरे बस ना, दुनिया भरच्या तिथं मरकीमध्ये मरतात तेव्हा तेव्हा कोणाला सांगा, तेव्हा तेव्हा नाही सांगू इथं काय मरून गेलं आणि तितक्या बाजारमध्ये 100-200 झाली.
अरे मर गेले द्यायचं का? 300 रुपये दे.
अरे मी काय हे बघ, बोनी करायची तिच्यामध्ये काही इतकं धावडा धावडी नाही.
नाही नाही
मित्रांनो, 400 रुपयावरून सौदा मागे पुढे होतोय, मांडवली होत नाही.
उसका दिल नहीं कह रहा वो है ना, ऐसा है.
बोलून पाहतो मी मध्ये काय होतं ते. तर मित्रांनो, मांडवली करून दिलेली मी माझ्या हाताने, 200 रुपये दिले. 400 रुपयावरून सौदा हसकत होता, तर 200 200 दोघांमध्ये बार्गेनिंग करून दिलेले. माल चांगला आहे बघा. केवढ्याला घेतली जोडी आता ही?
ते 7700.
7-700ला पल्ले आता ही. तर मित्रांनो, 7-700ला जोडी पडलेली. पिलं छान आहेत, मस्त माल घेतलाय बघा दादा. ते या ठिकाणी पैसे मोजतायत. तर मित्रांनो, या ठिकाणी या कोकरांचा या ठिकाणी शोधा चालू आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहे. शक्यतो ना sakri बाजारातून आता सगळे फार्मिंग साठी माल जातो मित्रांनो. तर विकणारा म्हणतोय तुम्ही 5च्या वरती शेंडी फोडून द्या आणि घेणारा म्हणतोय तुम्ही 5च्या आत माल द्या. पिल्लं खूप छान आहेत. पाहू आपण कुठं शेवटी शोधा डन होतो.
अहो दादा,
5च्या वरती अपेक्षा आहे मित्रांनो त्यांना आणि मागणारा 5च्या आत मागतोय, असा शोधा या ठिकाणी चालू आहे. पाहू आपण शेवटी कितीपर्यंत शेंडी फुटते का मग त्याच रेंज मध्ये माल दिला जातो. पिलो सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी.
बिनधास्त गहू गव्हार बरडा गोळा एक नंबर बनतील. हा
गॅरंटी घेत आहेत ते मालाची बघा.
नका नका नका. नाही, पाच नी मागून गेलं, मी लबाड बोलत नाही. नाही नाही.
4,500ने मागतायत समोरचे. 5ने मागून घेतलेल्या माल सोडलेले नाही असं सांगतायत दादा ते.
आम्हाला इथं 2000 रुपये रोज चारा लागतो दररोज डायरेक्ट.
दवा पाणी आम्हाला गण खर्च राहत ना त्यांच्या माग.
बरडा खाते तर डायरेक्ट वरतीचा बरडा खाते, बिनधास्त टाका डायरेक्ट.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे व्यवहार होत राहतो. दादा ते थोडेसे मागे पुढे करतायत. 4800ने मागितलाय,
नाही हो, नाही.
5ला 200 कमी 4800ने मागून घेतलेला आहे.
टाकू लागू म्हणून नका. नाही.
वाड्यावी मागून झालं इथं बी उतरावतात बरोबर 5 दिली नाही मी डायरेक्ट.
ते पाच वीस जाऊ दे आता.
अहो दादा हात
48 ने मागितलाय, समोरचा 5000 बोलतोय. पाहू आपण.
दोन तीन पोकरं हलके, तीनच पोकरं भारी.
नाही ना, फिटिंग येत ना दादा, आपण कायम त्याच्यातलं येत ना, फिटिंग येत ना.
सगळा माल टाकतायत ना तुम्ही?
हा नाही हो डन.
जाऊ द्या ना मग काय एवढं. हा
200 रुपयासाठी आता हे करू राहिली.
आता आम्ही पण इतकं लावून येतो त्याच्याकरता
200 रुपये.
हा सगळं खरं आहे, पण आता रोकटोक चालू आहे, मग कसं आहे?
100 का देत नाही द्या मग जा. हा अहो आज मगा देऊन दिले असते नका ना.
आता चालू येतो ना आम्ही.
नाही
त्यांचा 5च्या वरती अपेक्षा आहे मित्रांनो. 48 ने मागितलेला आहे. पिलू खूप सुंदर आहे, किंमत जवळ आहे, पाहू आपण केवढ्याने लावतो तो दादा.
नका.
आम्ही आठ आम्ही ते पाचच म्हणून राहिले ना, आम्ही 48 गेले ना, काय 200 साठी काय ले करू राहिले आता?
हॅलो हा
तर सगळे 40,000 रुपये होत आहेत मित्रांनो.
हा
39,000 ला मागितलाय त्यांनी, आता लास्ट 1000 रुपयाचा मान ठेवायला होत आहेत.
100 कमी
पाहू आपण.
आता नाही देणार का? आता नाही आम्हाला लय लांब
5 रुपये.
हो मी काय म्हणतो, जाऊ द्या ना आता, काय रोकटोक सांगून दिले त्यांनी, द्या बेना द्या सोडा विषय.
जायचं. 39,000 देऊ राहिलो आता.
हा जाऊ द्या ना, काय एवढ्या लांब माल द्यायचा त्यांना, करून घ्यायचं थोडस इकडे तिकडे.
अहो दादा दोन व्यापाऱ्यांनी मागलं अरे
सगळं खरं आहे, आता जाऊ द्या, पळायला न्यायचे, जाऊ द्या, द्या हो तुम्ही टोकन द्या, घ्या घ्या एवढं करून घ्या, आपला मान ठेवा, द्या तुम्ही.
आम्हाला पाळायला नाही. आम्हाला लय लांब जायचं.
हा 39,000 ला सगळे. हा नाही म्हणतात मित्रांनो, अजून सुद्धा ते 39,000 ला टोटल माल करून दिलाय. 1000 रुपयासाठी माल सोडत नाही. 40,000 ला त्यांची अपेक्षा आहे. पाहू आपण कितीपर्यंत होतोय शेवटी बंच. तर मित्रांनो 39,000 ला डन झालेला आहे.
दोन दोन टाक.
39 मध्ये डन झालेला आहे. किती नग घेतलेत?
हा 8 8.
किती नग आहेत? 8 नग म्हणजे काय कान माल पडला आता आपल्याला? 3900 रुपये गडीभर, 3800, 3900, 4000 रुपये. तर मित्रांनो 4000 रुपयाच्या आसपास माल पडलाय. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल चांगला घेतलेला आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी माल खरेदी केलाय. पिल्ल बघा, पिल्ल खूप सुंदर आहे. जोडी घेतली काय, एकच घेतलाय? हा एक पांढऱ्या रंगाचा पिलू घेतलाय. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
आम्ही 4 सांगितले, त्याने 3 सांगितले.
केवढ्याला घेतला आता?
3200.
3200 ला सोडला. तर मित्रांनो बघा, 4 सांगायचे होते, 3 ला मागितला होता, पण शेवटी 3200 ला पिलू सोडून दिलेला आहे. पिलू मस्त आहे बघा, माल मस्त आहे. नेहमी येतात दादा ते sakri मार्केटला माल विकायला. आणि त्यांच्याकडे एक कोकरू हे शिल्लक राहिलेलं आहे. एक ते मोठं होतं आणि एक लहान कोकरू शिल्लक राहिलेलं आहे. पाहू आपण याची काय किंमत सांगतात ते. तर या पिलाची काय किंमत सांगतात आता?
4.5.
4,500 रुपये. कमी जास्त करून देऊन द्यायचं ते पण नाही का. तर मित्रांनो कमी जास्त करून देऊन द्या, 4.5 सांगायचे पण त्या रेंजने सोडून देतील. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो दादांनी कोकरं घेतलेत पाळण्यासाठी, माल चाललेला आहे. काय कानान टाकलाय माल?
ते त्यांनी घेतले, माझ नाही.
काय भाव टाकलाय? तर मित्रांनो पिल्लं बघा घेऊन चालले, पळवत पळवत घेऊन चाललेले आहेत, बोलायला तयार नाही ते. माल मस्त आहे मित्रांनो, थांबवा. तर मित्रांनो मार्केटच्या बाहेर माल करतायत. काय कानात माल टाकलाय आता?
ठीक आहे, ते बोल रे त्यांच्या संग. थांबा ना, गेले बाहेर.
तर मी बोलायला तयार नाही ते बघा, बाहेर चाललेले काही आहे त्यांना खूप. केवढ्याला दिलेला आहे?
12-12 हजार रुपये सर सकट.
सर सगळं 12,000 9 कोकर 12,000 रुपये कानाने.
हा, नऊ घेतले आम्ही. नऊ. हा, कानून.
तर मित्रांनो 9 कोकर 12,000 रुपये कानाने माल टाकलाय. पिलं सुंदर होते बघा ते. तर या ठिकाणी बघा नेहमीप्रमाणे दादांनी माल आणलेला राहतो sakri बाजाराला. कोकर आहेत मित्रांनो, 2 महिन्याच्या पुढचा माल आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितलेली आज?
मी 6.5 बोलतोय, ते 5.5 ने माग राहिले.
तर मित्रांनो 6.5 सांगायचे, 5.5 ने मागितलाय. कुठून आहे दादा?
5.5 मागितलं.
कुठून आहेत? गाव चाळीसगाव अंदरसूल.
साईगाव, अंदरसूल. अंदरसूल.
मित्रांनो अंदरसूलचे दादा ते थोड्यावरून शोधा या ठिकाणी अडकलेला. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा 5,800 ने शोधा करून दिला आपल्या हाताने. थोडीशी झिकझिक चालू होती, 5 750 750 वरून मागे पुढे होत होतं, पण 5,800 ने दादांना बॅच टाकून दिलेली. बरं माल कुठे घेऊन जाणार का?
आता अंदरसूल.
अंदरसूलला. तर मित्रांनो अंदरसूलचे दादांचे कसं व्यवहारात थोडस मध्ये पडल्याशिवाय व्यवहार होत नाही. 5,800 ने डन केलेला आहे. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये माल खरेदी झालेला आहे. गाडी लोड होते या ठिकाणी, पिकअप घेत आणलेली आहे त्यांनी. माल बघा, माल खूप सुंदर आहे. कुठं माल चाललाय हा सगळा आता?
हा माल उमराना सांगलीमध्ये चालला.
उमराण्याला.
हा,
तर मित्रांनो उमराण्याला माल चाललाय. किती कोकर घेतले दादा?
आतापर्यंत आम्ही 50-60 कोकरांचा व्यवहार केलेला आहे.
हा, काय कानाने घेतलं जात आहे?
अजून घ्यायचं. हा?
काय कानाने घेतलं?
हे आम्ही ना घरी जाऊन पाळणार.
काय नगाने टाकलाय माल?
नगाचं असं आहे की 3,000 पासून ते 5,000 पर्यंत.
3 ते 5 हजार टाकलेला आहे. 2 महिने सांभाळायचे आणि विकायचा.
हो.
बरं उमराण्याला खूप लोक आता माल घेऊन जात आहेत, बरेच लोक भेटतात उमराण्याचे. मला तर किती दिवस का मेंढी पालनचा व्यवसाय चालू केला का उमराण्यावाल्यांनी सगळ्या?
हो, मेंढी पालन.
भरपूर म्हणजे दर शुक्रवार मला 2-4 लोक उमराण्याचे भेटतातच आहे. तर मित्रांनो बघा उमराण्याला माल चाललाय टोटल, गाडी लोड करून घेऊन चालले. मित्रांनो टाइम भेटला 100% आपण उमराणा कव्हर करणार आहोत. उमराण्याचे पूर्ण फार्म आपल्याला कव्हर करायचे आहेत. पिल्ले सुंदर घेतलेत बघा, माल मस्त घेतला या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादाने जोडी विकायला आणली कोकरे मित्रांनो, 5,000 रुपये जोडीचे सांगतायत. केवढ्याला मागणी झालेली आहे?
ही 3,000 ला मागणी.
काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा 4.5 पर्यंत.
4.5 पर्यंत आला तर द्यायचं. तर मित्रांनो 5 सांगायचे, 3 ला मागणी झालेली आहे, 4.5 पर्यंत आला तर सोडणार आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, 2200-2500 रुपयाच्या अपेक्षा माल मस्त आहे या ठिकाणी. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणलाय, 4 कोकरे आहेत मित्रांनो. दादाने मागितलाय माल, हो आपण थोड्याला मागितलाय.
नाही, मी मागितलं, विचारून राहिलो.
पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. हो आपण शोधा केवढ्याला होतोय.
एक ना काय ते?
कसं नाही हो, पुरा एक नाही, एक टोटल देणार नाही ना, नाही ना, नाही ना.
काही एक एकच लागाय माले. काही काही जात नाही ना, त्या
काय किंमत सांगतायत सगळ्यांची मग?
किंमत का नाही अजून मागेलच नाही ना.
केवढ्या सांगतायत तुम्ही?
मागे हा?
एक मागू राहिलो.
मी कसं आपला 6-6 हजारने सांगेल.
6-6 हजार रुपये नगाने 24,000 ला चारी सांगतायत मित्रांनो. 6,000 रुपये कानाने सांगतायत. तो आपण शोधा कुठेपर्यंत होतो या ठिकाणी.
पट्टा सर सगळं देवा नाही.
4,000ला एक मागितलेला आहे, ते सांगतायत एक द्यायचं आणि सगळ्यांना सगळे द्यायचे आहेत असं.
एक नाही देवा.
4,300 ला एक मागितलाय.
देवाना नाही ना.
आम्ही जातो ती जावा.
मनी लाईन तुटी.
नाही ना, नाही नाही ना, तुमचं नाही माहिती ना.
याच्या शेला एक मागून घेतलेला आहे मोठा,
तसे मालाच विकतच नाही आम्ही, आम्ही एक टोटल विकतच आहे.
सोडलेला नाही तो मला देईल तर सगळे देईल, नाही तर देणार नाही. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या शेळीचा व्यवहार चालू आहे आणि या ठिकाणी दोन बच्चे त्याच्या खाली. पिलं सुंदर आहेत. पोहा आपण केवढ्याला व्यवहार डन होतोय,
आपल्या बातमी चाललाय पैसा
केवढ्याला मागितला
कोणते?
हे?
हे 10,000ला.
10,000ला एक शेळी आणि दोन पिले त्याच्या खाली.
नाही रे भाऊ, एकच शेळी.
एक शेळी 10,000ला मागितलेली.
ते तिकडं पाय तू पण बातमी चालले आपला तिथं.
त्याच्या खाली बच्चे नाही आहेत का?
हो, बच्चे होते, विकले गेले ते आता.
फक्त शेळी आहे खाटी.
हो हो, खाटी शेळी 6,000 7,000 रुपये दाम चालू आहे.
खाट्या शेळीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. बच्चे विकले गेले 10,000ला मागून घेतलेले. केवढ्याला सांगताय तुम्ही?
ते आणि आपली बातमी पाच चांगली 9,000 सांगतात ते.
केवढ्याला सांगितले?
हे शेळी हे लहान पिलाचे आहे भाऊ, 10,000ची शेळी.
10,000ला शेळी सांगतायत ते. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतो या ठिकाणी.
रे राजा ठेवून घे ना.
9,000 रुपये दिलेत त्यांनी.
लोक
तर मित्रांनो एकच मागतायत ते, आता जोडी मागत होते पहिले 10,000ला, आता एकाच शेळीचा व्यवहार चालू आहे.
काय उभं याले.
6,500ला जोडी मागून घेतलेली, सॉरी 6,000ला शेळी मागतायत आणि समोरचा 6,500 रुपये शेळीचे सांगतोय. जोडी चालू होती पण आता सिंगल शेळीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. तो आपण केवढ्याला तुटते एक शेळी? याचे 8,000 रुपये सांगतायत आणि तिचे 6,000चा व्यवहार चालू आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, जोडी सुंदर आहे. पण एक एक जरी घेतले तरी काय अडचण नाही त्यांना.
काय म्हणणं आहे ना मग साडे चौने येणार
पाहू आपण हे 8,000 रुपये, हे 9,000 रुपये सांगणे, पण 6,000ला मागणी झालेली आहे या ठिकाणी.
हा बरं, काय म्हणणं आहे? तू साडे चौबीस सांगत. अरे बोलणार ना, देऊ नको तू ना माल 25,000 सांग काय मी मला बापना माल नाही येतो, तू बी बातमी समजी जाय.
6,500 रुपये सांगतायत ते. किती दिले दादा तुम्ही?
ते 6.5 म्हणतायत, मी 6,000 दिले.
जाऊ द्या ना मग, काय एवढं थोडं थोडं फार.
उचलून पहा त्यांना.
6.5ला पक्के अडवून येते, 6,500ला पक्के अडवून येते.
पैसे पण भारी आहे.
तिला सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये bokad आले त्या ठिकाणी विकायला. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, सोजत क्रॉस आहे, जोडी आहे मित्रांनो. 15,000ला जोडी सांगताय ते, 15,000ला जोडी सांगतायत. तो आपण शोधा कुठंपर्यंत होतो.
एक दे दे, एक देऊन दे ना मग त्याला.
सौदा करा मैंने 4,000 करा के 5,000 करा मैंने.
नाही, मी तसे म्हणून नाही राहिलो ना मग.
बोला.
नाही नाही हो.
एक तर
अभी ऐसा पहले 14 बोल रहा, लगे 15 बोल रहा तू. अरे तिथं मागले नाही सांगले म्हणजे.
खुशी आहे.
नहीं, 11,500 के 12,000 रुपए के दे रहा बकरे. नहीं, कितने के दे रहा? नहीं रे, नहीं रे, 12,000 रुपए के दे रहा.
12,000ला जोडी मागितलेली आहे.
सिंगल नहीं करा मैंने, सिंगल नहीं करा मैंने.
नहीं नहीं, सिंगल
तुला सांगून ठेवलं ना, 7,500
ले 12,000 रुपए ले.
5,000 का 4,000 का मैंने
नाही,
7,500ला नग सांगताय ते.
ये रे 12,000 के रे काका,
कितने
7.5.
ये काका, ये के 12,000.
मैं क्या कहता हेलो
12,000ला जोडी मागतायत दादा ते.
काय राहिले रे?
नक्की घ्यायचे काय? नक्की घ्यायचे काय?
नक्की सांगलं ना.
किती?
7.5.
7.5 देणार, 7.5 देणार.
नाही.
अरे पडा.
ते आता ताण नको मारू.
नाही नाही, अरे शेठ, मी ते माणूस पाहतो ना, मी ते आजच नाही, आम्ही ते
हे धर रे आवडचे.
दे ना 6.5 का?
आवडचे धर, हे आवडचे धर.
आवडचं काय?
हा, 5000.
हा.
काय घेतो मग? काय घेईल?
सांगलं ना 8000 आवडचे.
750 आडी आले का?
मग तू तसाच आवडतो तर मग काय सांगेल तुम्ही?
हा?
जाऊ दे, तुला मी इमानदारी सांगलं ना.
5.5 ला देतो का?
देतो का?
हा, मग काय घेईल?
7.5 चांगलं आहे ना.
ते तर कमी नाही हो का?
नाही.
दगडे टाकून देऊ का?
आता तू दगड टाक रे. अरे शेतकरी याचा
हा.
ते काय व्यापारचा माल आहे काय?
माल नाही, व्यापारचा माल विचार करतो का?
दगड टाकले की जाईल ना. नाही नाही, मग मी बी सौदा नाही करू राहिलो.
मित्रांनो 7,500 ची अडी 5.5 ला मागून घेतलेला एक डक.
तू का मजाक नाही करू राहिला, मी ते सांगतो.
देतो 6000.
हा?
6000 वाढायला घेऊन राहिलो.
नाही, तू पाळाय घे का काय आता ते धन आहे पाळाय सारखं नाही रे शेठ.
हे धर. धर.
चल राहू दे. आता पैसे नको घेऊ, पैसे काय करतो?
पटतो ते नाही तर नको. 3 4 5
बोकडे घ्यायचा असन 7,200 लावून एक जाऊ दे मीटर.
6,000 रुपये दिलेले आहेत.
आता काय तुला सांगू?
फुटाच्या दाम नाही येईल ना, फुटाच्या दाम नाही येईल.
नाही, मी काय तुला काका, नाही नाही, मी आता काय तुला
नाही नाही, 7.5 चांगलं. तू आता पाळायचं म्हणलं ना 7.5.
कमी नाही हो.
6,000 दिलेले आहेत, 7,500 रुपये सांगतायत. या ठिकाणी सौदा झालेले नाही. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त मित्रांनो. तर दादांनी sakri बाजारातून बघा 10 पिलं खरेदी केलेले आहेत. हे 1200 ला घेतलेले, एक 1200 ला घेतलेले. हे केवढ्याला घेतले?
1700.
हे 1700 ला. आणि हे हातातलं हे बी 1700 ला.
ये बी 1700.
तर मित्रांनो एक लहान पिलू 1200 ला आणि बाकी 1700 1700 ला घेतलेत. मार्केटमध्ये जे घेतले ते काय कानान टाकलेत?
हा, नाही, एवढेच घेतले, तीनच घेतले.
अजून घेतलेत ना तुम्ही 10 पिलं? एवढेच घेतलेत का? तर मित्रांनो बघा 1200 1700 अशा प्रमाणे खरेदी केली. पिल्लू सुंदर आहेत बघा, माल मस्त. तर दादांनी sakri मार्केटमधून एक पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला? केवढे बोलले होते व्यापारी याचे?
2600.
2600. आता केवढ्याला घेतलाय माल?
2600ला.
2600लाच घेतला. तर मित्रांनो 2600ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून bokad आहे ना, bokad खरेदी केलेला. पाट आहे का? तर मित्रांनो पाट आहे, खरेदी केलेले. पिलू बघा, पिलू सुंदर आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने तुम्हाला?
3000 रुपये.
केवढ्याला घेतले आता हे?
2200 मध्ये.
2200ला. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 2200ला पाहण्यासाठी माल चाललाय. पिलू सुंदर आहे बघा. bokad आहे ना मित्रांनो, ताईंनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, काळ्या रंगामध्ये माल आहे. व्यापारी केवढ्याला बोलला होता तुम्हाला?
5000.
5000 रुपये. आता केवढ्याला घेतले?
1900.
1900ला. तर मित्रांनो 5000 सांगायची किंमत होती, 1900ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे. मे बी 3 महिन्याच्या आसपासचं वय असेल पिलाचं. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
3000. 3000 सांगितलं होतं मी.
3000 सांगितली होती.
हा, हे 1800 रुपयाला घेतलं मी.
केवढ्याला घेतला आता हे? 1800ला. तर मित्रांनो 3 सांगायची किंमत होती, 1800ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा एक पिलू खरेदी केलंय. गावरान जातीमध्ये माल आहे, एक नंबर पिलू आहे. व्यापारी सुरुवातीला केवढ्याला बोलला होता?
व्यापारी 2000 बोला.
केवढ्याला घेतलंय मग आता हे?
1400.
तर मित्रांनो, 2000 सांगायची किंमत होती, दादांनी बार्गेनिंग करून 1400 ला खरेदी केलंय. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर दादांनी या ठिकाणाहून जोडी घेतली कोकरांची. पिलं का पिलं खूप सुंदर आहे. सांगायची किंमत काय होती त्यांची?
4000 सांगायची का?
हा.
गणतो 4, 4.5 सांगायचा.
4.5 सांगायचे. मग केवढ्याला दिले त्यांनी?
म्हणजे 1000 सांगायचा तो.
एकाचे जोडी 4.5 ला दिली मग आता.
हा. 4600.
4600 ला जोडी दिली मित्रांनो. 4500 रुपये एकाचे सांगायचे होते. पिल्ल सुंदर आहेत बघा. तर या ठिकाणी दादांनी एक कोकरू घेतले मित्रांनो sakri बाजारातून. माल बघा, माल खूप सुंदर आहे, निरग माल आहे मित्रांनो, सर्दी वगैरे काही नाही, मोठा माल आहे. दूध पेत बच्चा असेल, दूध पेत बच्चा आहे ना. काय किंमत सांगायची होती याची?
याचे 500 रुपये.
त्यांनी केवढ्याला बोलले होते?
त्यांनी गण 1200 1300 करा.
1300 सांगायचे होते, 500 ला घेतले का तुम्ही आता?
हो हो.
तर मित्रांनो, 1300 सांगायचे होते, 500 ला खरेदी केलंय. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. मार्केटला गर्दी बघा, प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली असते. तर आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.